INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतातच नव्हे तर संपूर्ण विश्वात मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणारा सण म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने सदर गणेश चतुर्थीपासून सलग अकरा दिवसांतर्गत साजरा होणाऱ्या भव्य दिव्य अशा गणेशोत्सव सोहळ्याअंतर्गत करोडो गणेश भक्त मनोभावे गणपती बाप्पाचे प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याअंतर्गत पूजा अर्चना, महा महाअभिषेक, महाभंडारा अशा इतर अनेक आध्यात्मिक कार्यक्रमांतर्गत गणपती बाप्पाचे मनोभावे पूजन तथा आराधना करतात. तसेच सदर गणेशोत्सव सोहळ्याअंतर्गत दीड दिवस, अडीच दिवस, पाच दिवस, सात दिवस तसेच अकरा दिवशी होणाऱ्या बाप्पाच्या गणेश विसर्जन रूपी सोहळ्याच्या अनुषंगाने सदर गणेशोत्सवाची सांगता करण्यात येते. त्याच अनुषंगाने अंबरनाथ पूर्वेकडील हरी ॐ पार्क येथील गणेश विसर्जनासाठी येणाऱ्या हजारो गणेश भक्तांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे तसेच स्त्री फाउंडेशनच्या अध्यक्षा अपर्णा संतोष शिंदे यांच्या माध्यमातून तथा नगरपालिका प्रशासनाच्या विशेष सहकार्यातून गतवर्षाच्या पर्यावरणपूरक अशा यशस्वी कृत्रिम तलावाच्या आयोजनाअंतर्गत यावर्षी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे तसेच स्त्री फाउंडेशनच्या अपर्णा संतोष शिंदे यांच्या प्रमुख आयोजनातून अंबरनाथ पूर्वेकडील हरी ॐ पार्क येथे भव्य दिव्य अशा पर्यावरणपूरक अशा कृत्रिम तलावाचे आयोजन करण्यात आले असून सदर गणेशोत्सवांतर्गत अंबरनाथ पूर्वेकडील हरी ॐ पार्क प्रभागातील अनेक गणेश भक्तांनी आपल्या गणपती बाप्पाच्या दीड दिवसाच्या विसर्जनांतर्गत संतोष शिंदे परिवाराच्या माध्यमातून आयोजित सदर पर्यावरणपूरक अशा कृत्रिम तलावांतर्गत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन करीत आपले पर्यावरणपूरक तसेच पर्यावरण संवर्धन रूपी अग्रिम कर्तव्य पार पाडले.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विधानसभा उपप्रमुख श्री संतोष शिंदे आणि स्त्री फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ अपर्णा संतोष शिंदे यांच्यातर्फे अंबरनाथ नगर परिषदेच्या सहकार्याने हरी ॐ पार्क कृत्रिम तलाव येथे आलेल्या सर्व नोंद करायला विसरू नका. मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश विसर्जनासाठी कार्य होणार, म्हणून आपल्याला विनंती आहे की आपल्या गणेश मूर्तींची.
गतवर्षी देखील संतोष शिंदे तसेच अपर्णा संतोष शिंदे आदी शिंदे परिवाराच्या माध्यमातून आयोजित सदर पर्यावरणपूरक अशा कृत्रिम तलावांतर्गत हरी ॐ पार्क येथील तब्बल साडेनऊशे कुटुंबांनी सदर कृत्रिम तलावांतर्गत आपल्या गणेश मूर्तींचे विसर्जन करीत सदर स्तुत्य उपक्रमाचा लाभ घेतला होता. त्याच अनुषंगाने गणेश विसर्जनासाठी शहराबाहेर असणाऱ्या तलावांतर्गत जाताना लागणारा वेळ तसेच पैशाचा अपव्यय तथा पर्यावरणाचा ऱ्हास अशा व इतर अनेक महत्त्वपूर्ण कारणांच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे तसेच स्त्री फाउंडेशनच्या अपर्णा संतोष शिंदे यांच्या माध्यमातून आयोजित सदर पर्यावरण पूरक असे कृत्रिम तलाव उपलब्ध करून दिल्याबद्दल सदर तलावांतर्गत आपल्या गणेश मूर्तींचे विसर्जन करणाऱ्या अनेक गणेश भक्तांनी संतोष शिंदे तसेच अपर्णा संतोष शिंदे यांचे विशेष आभार मानले. सदर पर्यावरणपूरक अशा कृत्रिम तलावाचे प्रमुख संकल्पक तथा आयोजक तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे यांनी सर्वच गणेश भक्तांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून तसेच शिंदे परिवाराच्या माध्यमातून मंगलमय अशा भव्य दिव्य गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच ग्लोबल वॉर्मिंग तसेच पर्यावरणाचा ऱ्हास करणाऱ्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती टाळत शाडूच्या गणेश मूर्ती वापरण्याचे आवाहन करताना हरी ॐ पार्क येथील समस्त गणेश भक्तांनी सदर पर्यावरणपूरक अशा कृत्रिम तलावाचे गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी आवर्जून लाभ घेण्याचे आवाहन सदर स्तुत्य उपक्रमाचे प्रमुख संकल्पक तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे यांनी समस्त गणेश भक्तांना केले. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस संतोष शिंदे यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times.
हरी ॐ पार्क कृत्रिम तलाव येथे संतोष शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आली आहे. तरी सर्व गणेश भक्तांनी गणेश मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलावाचा वापर करून पर्यावरणाला आणि आपल्या आजूबाजूच्या परिसराला स्वच्छ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया. हे आमचं दुसरं वर्ष आहे. मागील वर्षीप्रमाणे या वर्षी देखील आपण इथे कृत्रिम तलावाचं नियोजन हे अंबरनाथ नगर परिषदेमार्फत आणि हरी ॐ पार्क सोसायटीनी ही आप त्याची जागा आपल्याला वापरायला दिल्याबद्दल हे आपण कार्यक्रम पूर्ण करू शकलो. इथे आज मागच्या वर्षी पहिलं वर्ष होतं तरी देखील जवळपास एक दहा दिवसामध्ये नऊशे प्लस मूर्त्या इथे विसर्जित झाल्या होत्या. मग त्यावेळेचा अनुभव आमचा मागच्या वर्षीचा पहिला असल्या कारणाने आम्हाला त्यातनं काही नियोजन अजून वाढवता आलं. आणि मागे जे आपण जवळजवळ वीस बाय दहाचा जो कृत्रिम तलाव बांधला होता तो यावेळी जवळपास तीस बाय तीसचा आपण कृत्रिम तलाव मोठा केलेला आहे. शिवाय मागच्या वेळेस जी जागा अवेलेबिलिटी होती ती थोडी अजून आपण वाढवली, म्हणजे जेणेकरून लोकांना त्याचा उपयोग घेता येईल. ह्या वर्षी अपेक्षा आहे आमची कमीत कमी पंधराशे प्लस मूर्त्या इथे विसर्जित होतील. कारण का मागच्या वर्षी जेव्हा लोकांना माहिती पडायला थोडा वेळ लागला, आज गणपती म्हणजे श्रावण चालू आल्यावरच मला ऑफिसमध्ये भक्तगण विचारले, दादा यावेळी आहे ना, यावेळी मला आहे ना, म्हटलं आहे आहे. म्हणजे त्यावेळेसच लोकांचा उत्साह पाहून मी या आम्ही यावेळेस थोडंसं प्रमाण वाढवलेलं आहे. मी संतोष शिंदे आणि माझ्या संपूर्ण शिंदे परिवाराकडनं सर्व भक्तगणांना गण गणपतीच्या या गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आमच्या विभागाचे संतोष शिंदे यांना मी गेले पंधरा वीस वर्षांपासून ओळखते आहे, म्हणजे अगदी जवळचेच संबंध आहे आणि खूप चांगले, अगदी म्हणजे त्यांचा स्वभाव म्हणजे अगदी मदत करण्यासाठी केव्हाही ते तत्पर तयार असतात. आणि त्यांच्या या योजनेतनं त्यांनी खूप सुंदर नियोजन केलेलं आहे गणपती विसर्जनाचं आणि सगळ्यांना म्हणजे खूप सोयीचं झालेलं आहे ते खऱ्या दृष्टीने. खूप चांगले कामं ते प्रभागाचे करतात. केव्हाही मदतीचे हात त्यांना करा, ते तत्पर सेवेला तयार असतात. त्यांचे खूप खूप धन्यवाद. खूप चांगली सोय त्यांनी केलेली आहे सगळ्या भाविकांसाठी. धन्यवाद.
म- मी अ, दिनेश चंद्रकांत बागड, राहणारा निसर्ग ग्रीन सोसायटीमध्ये. दरवर्षीप्रमाणेच गेल्या वर्षी संतोष दादांचा हे उपक्रम इथे होत असतं. अ, बाळासाहेब उद्धव ठाकरे गटाचे हे तडफदार उमेदवार आहेच आहेच, पण समाजकार्य त्यांचे खूप चांगले नाव आहे. यावर्षी त्यांनी योग्य पद्धतीने अ, जलकुंडाचं अ, स- संकल्पना इथे केलीच आहे. त्याप्रमाणेच त्यांनी ते अ, गणपती कुठे त्यांना अ, त्रास होऊ नये, भक्तांना कुठे त्रास होऊ नये याची त्यांनी दक्षता घेतलेली आहे. तर मनापासून त्यांचे धन्यवाद आणि पुढील कामासाठी त्यांना all the best. Thank you. Jai Maharashtra.
Ambernath नगर परिषदेच्या वतीनं, त्याचप्रमाणे सन्माननीय संतोषजी शिंदे यांच्या वतीनं या ठिकाणी कृत्रिम तलावाची जी काही अ, गणपती विसर्जनासाठी अ, व्यवस्था करण्यात आली, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देतो की आपल्याला गणेशोत्सव हा सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो अशी आई भवानी चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत.